परतूर तालुक्यातील वरफळ येथील श्रद्धा एजन्सी अँड इन्फ्राप्रोजेक्ट मा बागेश्वरी साखर कारखान्यात भीषण स्फोट झाल्याची घटना घडली. या घटनेत दोन कामगारांचा जागीच मृत्यू झाला तर दोन जण गंभीर जखमी झाले असून सदरील घटना दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली. या घटनेत आप्पासाहेब शंकर पारखे वय चौवेचाळीस राहणार सिरसगाव आणि अशोक तेजराव देशमुख राहणार राहुरी तालुका सिंदखेड राजा यांचा या स्फोटात जागीच मृत्यू झाला तर नवनाथ पंधरपोटे आणि कदीर युनिस पटेल हे दोघे किरकोळ जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच तहसीलदार प्रतिभा गोरे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दादाराव चौरे, पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरोसे यांच्यासह सामाजिक राजकीय नेत्यांची घटनास्थळी व ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन पाहणी केली. आमदार बबनराव लोणीकर व भाजप प्रदेश सचिव राहुल लोणीकर यांनी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल व बागेश्वरी साखर कारखान्याचे चेअरमन शिवाजीराव जाधव यांच्या संपर्कात राहून घटनेच्या संदर्भात आवश्यक सूचना केल्या. तसेच दोन्ही मयत कुटुंबियाच्या नातेवाईकांना अग्रस्तव मयत कुटुंबियांच्या मुलांच्या शिक्षणासह अन्य गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक मदत सुद्धा मिळवून देण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.